आमदारांच्या मुद्द्यावरती भाष्य करताना विधान परिषदेचे राम शिंदे यांनी मिश्किल टीका केलेली आहे. सभापती असताना देखील तो एक वर्गाचा भाग असतो. शाळेतील विद्यार्थी सराईत नसतात, मात्र आमच्या वर्गातले विद्यार्थी खूप सराईत आहेत, त्यामुळे त्यांना कंट्रोल करण्यासाठी वेगवेगळ्या आयुधांचा अधिकार माझ्याकडे आहे. स्टेप बाय स्टेप त्यांचा वापर करतो म्हणून सभागृह कंट्रोलमध्ये राहतं, अशी मिश्किल टिप्पणी भाजप नेते आणि सभापती राम शिंदेंनी केली.
तुम्ही एक शिक्षकाचीच भूमिका पार पाडत असतात, जो कधी कधी बेशिस्तपणा काही सदस्यांकडून होतो, अशा वेळी तुम्ही कशा सूचना करतात?
मला वाटतं सभापती असताना देखील तो देखील असाच एका वर्गाचा भाग आहे. हे जे विद्यार्थी असतात हे विद्यार्थी एवढे सराईत नसतात, पण आमच्या जे वर्गातले विद्यार्थी खूप सराईत आहेत. त्याच्यामुळे ते कंट्रोलमध्ये आणण्यासाठी वेगवेगळ्या आयुधांचा अधिकार माझ्याकडे आहेत आणि त्या आयुधांचा स्टेप बाय स्टेप वापर करावा लागतो. त्यामुळे माझं सभागृह कंट्रोलमध्ये राहतं आणि मला तेवढे अधिकार प्राप्त आहेत.
पुढची.